शिर्डी येथील किमया गार्डन येथे EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य पेन्शन संदर्भात भव्य राज्यस्तरीय मेळावा पार पडला. या मेळाव्यास राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत, खासदार भाऊसाहेब वाकचौरे आदींसह राज्यभरातील पदाधिकारी व साखर कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीचे महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी गेल्या अनेक वर्षांपासून सरकार याविषयी वेळ काढूपणा करत असून श्री साईबाबांनी सरकारला सद्बुद्धी देवो आणि तात्काळ मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
हा जो साखर कारखान्याचा महाराष्ट्रातील मेळावा होता साईबाबाच्या या पुण्यनगरीत शिर्डीला, त्यासाठी असंख्य लोक आले. आता विषय आम्ही मेनली राष्ट्रीय संघर्ष समिती जी EPS 95चं काम करते, ही संपूर्ण भारतात काम करते. आता काल आमचा हुबळीला मेळावा झाला, त्याच्या अगोदर मुंबई पुण्याला 5 ठिकाणी झाला. तर हे आमचं सतत चालू आहे. आणि 4 आणि 5 ऑगस्टला आमचं दिल्लीला मोठं आंदोलन आहे. आम्ही सरकारला नोटीस दिलेली आहे की 31 तारखेपर्यंत जर आमचं काम झालं नाही या सत्रामध्ये, तर 4 आणि 5 ऑगस्टला आम्हाला फार मोठा तिथे एक आंदोलन करावं लागेल, जे आम्ही करू इच्छित नाही, पण आम्हाला इलाज नाही. आमच्याकडे सतत दुर्लक्ष होत आहे आणि त्यामुळं आम्हाला हा पावित्र्य घ्यावा लागणार आहे. आता आमच्या मागण्या आहेत, आमचे हे जे कामगार आहेत त्यांना कमीत कमी 7,500 आणि महागाई भत्ता ही पेन्शन मिळावी. पती पत्नीला आरोग्य सुविधा 58 वर्षाच्या वयापासून मिळाव्यात. जे सुप्रीम कोर्टाचे आदेश हायर पेन्शनच्या बाबतीत आहे त्याचं तंतोतंत पालन करावं आणि कुणाही भेदभाव न करता सर्वांना जे त्या लायक आहेत, जे त्या बसतात, त्या सर्वांना हायर पेन्शनचा लाभ द्यावा. पैसे भरू नये तो लाभ, पण ठीक आहे, ज्यांना पाहिजे असेल त्यांना तो द्यावा. जो जे वांछील तो ते लाहो, ह्या प्रकारे आमचं आंदोलन आहे. आणि इथे जो इथे खासदार साहेब आलेत, खासदार साहेब आपले वाकचौरे साहेब यांचा आणि पुष्कळ आपल्या पूर्ण भारतातील खासदारांचा आम्हाला पाठिंबा आहे. पक्ष कोणताही असो, पण कुठल्याही पक्षाचा एकही माणूस आम्हाला असा भेटला नाही की एकही खासदार असा भेटला नाही, एकही मंत्री असा भेटला नाही की त्यांनी असं म्हटलं असेल की तुमचं आंदोलन चुकीचं आहे, तुमच्या मागण्या चुकीच्या आहे. खासदार साहेब आमच्यासाठी पहिले पण एकदाच नाही अनेकदा त्यांनी लोकसभेत प्रश्न विचारलेला आहे, आम्हाला त्यांचा पाठिंबा आहे आणि आमच्यासाठी एक सॉलिडॅरिटी, एक पाठिंबा दाखवण्यासाठी म्हणून ते आज इथे आले, त्यांनी संबोधितही केलं लोकांना. आणि त्यामुळं बाकी पण खासदारांचा, इव्हन मंत्री महोदयांचं हे म्हणणं आहे की तुमची ही मागणी पूर्ण झाली पाहिजे, पण होत का नाही, कुठे गोम कुठे अडकली हे समजत नाही. त्यामुळं आम्ही हे आंदोलन करणार, आमच्या मागण्या आमच्या पदरात पाडून घेणार. आता राहिला प्रश्न साखर कामगारांचा, त्याला विविध ते वेगळ्या त्यांचे वेगळे प्रश्न आहेत. ग्रॅच्युटीचा प्रश्न आहे, आता त्यांचा पगारवाढीचा प्रश्न आता कुठे सुटला आहे. त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या युनियन तर इतक्या प्रभावी नसतात, कारण त्या मालकांच्या असतात. आणि सहकार तर काही सहकार राहिला नाही. महाराष्ट्राने सहकाराचा सुरुवात केली आणि आता सहकाराचं प्रायव्हेटीकरण किंवा खाजगीकरण कसं करावं याचा आदर्शही महाराष्ट्रच घालून देतोय. त्याच्यामुळे त्याविषयी मी जास्त बोलणार नाही, पण कामगारांवर त्याचा परिणाम होऊ नये. तुम्ही सहकारामधला प्रायव्हेट कारखाना केला समजा, पण त्यातले कामगार निकामी होऊ नये, त्यातले कामगार काढल्या जाऊ नये, त्यांचे कुटुंब आहेत ते उद्ध्वस्त होऊ नये, त्यांना त्यांचा सहारा शेवटपर्यंत मिळावा ही मालकाची सुद्धा जबाबदारी असते. पुढे राष्ट्रीय संघर्ष समिती या तत्वावर काम करणार आहे की आम्हाला कामगारही हवेत. आहे नॅशनल एज्युकेशन कमिटी, राष्ट्रीय संघर्ष समिती भविष्यात असा कार्य पवित्रा घेणार आहे की जेणेकरून आम्हाला कामगारही पाहिजे, तो टिकला पाहिजे, त्याचं आयुष्य एक प्रकारे सुखकर, मिनिमम बेसिक सुविधा त्याला मिळाल्या पाहिजे, त्याच्या मुलांना शिक्षण त्याला देता आलं पाहिजे, त्याला एक कुटुंबाची जबाबदारी पेलता आली पाहिजे. तशाच प्रकारे मालकही पाहिजे, मालकाचीही प्रगती झाली पाहिजे, कारण इंडस्ट्री असल्या तरच कामगार राहील. आणि यामध्ये जी तिसरा अँगल जो आहे, त्या तिसरा जो कॉम्पोनंट आहे तो आहे गव्हर्नमेंट, सरकार. मग ते EPF असो, लेबर मिनिस्ट्री असो, त्यांचं पण इंटरव्हेन्शन योग्य वेळी झालं पाहिजे. या सगळ्यांचा समन्वय साधण्याचं काम नॅशनल एज्युकेशन भविष्यात करणार आहे नॅशनल एज्युकेशन कमिटी. आणि कामगारांचं कल्याण आणि मालकांचंही कल्याण यात व्हावं, देशाची प्रगती व्हावी, पण एक कामगार पिचू नये यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. पूजनीय बाबांना तर आम्ही असंच म्हणू, असं साकडं घालू की या आंदोलनाची सुरुवात 2016मध्ये ऑफिशियली इथे साईनगरातच झाली, नगरीत. तिथे बंगारू दत्तात्रय आले होते, त्यावेळेस ते कामगार मंत्री होते, त्यांच्यासोबत आमची सभा झाली होती. तिथून या आंदोलनाला बळ मिळालं साईबाबांच्या कृपेने. आणि साईबाबांच्या कृपेने याच महिन्यात कदाचित किंवा ऑगस्टच्या महिन्याच्या आत आम्हाला साईबाबा आमच्या जे आम्ही कष्ट घेतले असतील आमच्या सहकाऱ्यांनी प्रचंड कष्ट 10-12 वर्षापासून, त्याचं फळ साईबाबा आम्हाला देईल आणि त्यांनी द्यावे. भक्तांची लाज राखावी आणि सगळ्यांना सर्वांना सुखी करावं. सर्वेषाम मंगलम भवतु हा आमच्या संघटनेचा नारा आहे, तो साईबाबाच्या चरणी आम्ही अर्पण करतो आणि असं साईबाबांच्या विनंती करतो की बाबा आता आम्हाला धाव आणि पाव.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.